नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 3 देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मायदेशाकडे प्रस्थान. जम्मू काश्मीरमध्ये फुटीरतावादी नेता मसरत आलम भटला अटक, घटनेचे हिंसक पडसाद. सहकारी बँकांनी मध्यमवर्गीय नवउद्योजकांना कर्ज पुरवण्याची प्रक्रिया सुलभ करावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. सह्याद्री नवरत्न पुरस्कार जाहीर, ज्येष्ठ पटकथाकार ग. रा. कामत यांना जीवनरत्न पुरस्कार. आणि कणकवलीसह तळ कोकणात वादळी वाऱ्यासह गारपीट, आंबा आणि काजू पिकांच्या नुकसानीची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फ्रान्स, जर्मनी आणि कॅनडा या 3 देशांचा दौरा आटोपून आज मायदेशाकडे प्रस्थान केलं. उद्या सकाळी त्यांचं नवी दिल्लीत आगमन होईल. कॅनडा भेटीदरम्यान एकूण 6 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. यामध्ये संरक्षण, व्यापार आणि गुंतवणुकीच्या संबंधातील करार अंतिम टप्प्यात पोहोचले आहेत. भारताच्या स्वच्छ ऊर्जा योजनेअंतर्गत असलेल्या युरेनियमच्या गरजेची पूर्तता करण्यासाठी कॅनडानं येत्या 5 वर्षासाठी युरेनियम पुरवठा करण्याचा करार केलाय. हा करार म्हणजे दोन देशातील विश्वासाचं प्रतीक आहे, असं मोदी यांनी सांगितलं. कॅनडा आणि भारतातील मुक्त व्यापार करार सप्टेंबरपर्यंत प्रत्यक्षात येईल, असंही ते म्हणाले. कॅनडातल्या कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी या दौऱ्यात केलं. फुटीरतावादी नेता मसरत आलम भट याला आज जम्मू काश्मीर पोलिसांनी अटक केल्याची हिंसक प्रतिक्रिया श्रीनगरमध्ये उमटली. आंदोलनकर्त्यांनी केलेल्या दगडफेकीत 2 पोलिसांसह 12 जण जखमी झाले. हिंसक जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराची नळकांडी फोडली. दक्षिण काश्मीरमध्ये लष्कर आणि अतिरेक्यांमध्ये झालेल्या कथित चकमकीत 2 युवकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेचा निषेध यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला. श्रीनगरमध्ये बुधवारी झालेल्या जाहीर सभेत पाकिस्तानचा झेंडा फडकवल्याप्रकरणी मसरत आलम भट याला आज सकाळी जम्मू काश्मीर पोलिसांनी अटक केली. सभेदरम्यान चिथावणीखोर कारवाया केल्याबद्दल बडगाम पोलीस ठाण्यात मसरत विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हुरियत कॉन्फरन्सचे अध्यक्ष सय्यद अली शाह गिलानी यांनी पुलवामा जिल्ह्यात त्राल इथे मोर्चाचं आयोजन केल्याच्या पार्श्वभूमीवर गिलानीसह बहुतांश फुटीरतावादी नेत्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलंय. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये देशविरोधी कारवाया खपवून घेतल्या जाणार नाहीत, असा इशारा भाजपानं दिला आहे.
मध्यम वर्गातल्या नवउद्योजकांना कर्ज पुरवठ्याची प्रक्रिया सहकार क्षेत्रातल्या बँकांनी सुलभ करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनच्या अमृत महोत्सवी सांगता समारंभात ते आज मुंबईत बोलत होते. सहकारी बँकांनी आणि वित्तीय संस्थांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपली उत्पादकता वाढवावी आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोचावं असं सांगत राज्य सरकार सहकार क्षेत्राच्या पाठीशी कायम उभं राहील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाला केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा, विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्याच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनात सहकार क्षेत्राचं महत्त्वाचं योगदान असल्यानं सहकार चळवळ मजबूत करणं आवश्यक असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात सहकार क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना तसंच संस्थांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. भूसंपादन विधेयक शेतकरी विरोधात असल्यानं संसदेमध्ये तसंच संसदेच्या बाहेर काँग्रेस त्याच्या विरोधात संघर्ष करणार आहे असं काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी आज नागपुरात सांगितलं. येत्या 19 तारखेला दिल्लीत होणाऱ्या रॅलीत अनेक शेतकरी संघटना सहभागी होणार असल्याचं ते म्हणाले. या विधेयकासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलेले दावे चुकीचे आहेत असंही रमेश म्हणाले. बैलगाड्यांच्या शर्यतीला केंद्र सरकारनं लवकरात लवकर परवानगी द्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. साताऱ्यात आज घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. प्राणीमित्र संस्थांच्या गैरसमजुतीतून सरकार आणि न्यायालयानं बैलगाड्यांच्या शर्यतीला बंदी घातली असं सांगत बैलगाडी शर्यतीला मान्यता देण्याबाबत केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिलेला शब्द पाळावा आणि संसदेच्या येत्या अधिवेशनात यासंदर्भातला कायदा मंजूर करावा असं शेट्टी यांनी सांगितलं. ही मान्यता न मिळाल्यास शेतकऱ्यांचं जनआंदोलन उभारू असा इशारा शेट्टी यांनी या पत्रकार परिषदेत दिला. दुष्काळी भागातल्या सिंचन योजना पूर्ण करण्यासाठी येत्या 2 महिन्यात नवी योजना तयार करून अनुशेष भरून काढला जाईल अशी घोषणा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. सांगली जिल्ह्यातल्या भोसे इथे डोंगरवाडी उपसा सिंचन प्रकल्पाच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. त्यासाठी 25,000 कोटी रुपयांची आवश्यकता असल्याचंही त्यांनी सांगितलं. सिंचन खात्यातील घोटाळ्यांची चौकशी वेगानं सुरू असल्याची माहितीही त्यांनी दिली. खासदार संजय पाटील, राज्यमंत्री विजय शिवतारे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
खरं म्हणजे मला वाटतं की पूर्वी जे थोडं नियोजन व्हायला पाहिजे होतं ते चुकीचं झालं आणि चुकलेल्या नियोजनामुळे हे सगळे प्रकल्प आता अडचणीत आलेले आहेत. आणि म्हणून आम्ही एक अभ्यास केला, एक थोडी माहिती घेतली मी आणि त्यात माझ्या निदर्शनास आलं की जवळपास 70,000 कोटी रुपये या राज्यामध्ये जर सगळे प्रकल्प पूर्ण करायचे असतील तर त्यासाठी लागणार आहेत. परंतु त्याच्या अगेन्स्ट आज आमचा बजेट जर बघितला तर 7,000 7,500 कोटीच्या वर येत नाही. आणि म्हणून एकदा एक रकमी या ठिकाणी या योजनांसाठी पैसा आणल्याशिवाय या योजना पूर्ण होणार नाही आणि शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी जाणार नाही.
वैद्यकीय सेवा हा समाजाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. समाजाच्या आरोग्याची जबाबदारी समर्थपणे पेलण्यासाठी सक्षम आणि लोकाभिमुख वैद्यकीय सेवांची आवश्यकता आहे.
वैद्यकीय सेवा हा कोणत्याही समाजाचा प्राणवायू. समाजाच्या आरोग्यासाठी वैद्यकीय सेवांचा दर्जा चांगला असणं आवश्यक असतं. महाराष्ट्रात दरवर्षी विविध शाखांचे 10,000 डॉक्टर सेवेत येतात. त्यात विशेष प्रावीण्य शाखांची संख्या 40हून जास्त आहे. मात्र यातली 80% वैद्यकीय सेवा खाजगी क्षेत्रात एकवटलेली आहे. खाजगी रुग्णालयांची संख्याही वाढत चालली आहे. गुणवान डॉक्टर्सना सरकारी सेवेत टिकवून ठेवणं हे आज आयुर्विज्ञान परिषदेपुढचं महत्त्वाचं आव्हान आहे. बनावट डॉक्टर्सना आळा घालण्यासाठीही उपाययोजना अपेक्षित आहेत. दुसरीकडे डॉक्टर आणि रुग्ण यांचे संबंधही अधिक निकोप आणि सौहार्दाचे होणं आवश्यक आहे. डॉक्टर आणि रुग्ण या दोघांमध्ये सुसंवाद निर्माण होणं वैद्यकीय क्षेत्रासाठी हितकारक ठरेल. दूरदर्शी आरोग्य धोरण आणि राजकीय तसंच सामाजिक इच्छाशक्ती यांच्या आधारे वैद्यकीय सेवांचा दर्जा नक्कीच उंचावेल.
भारतीय आयुर्विज्ञान परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य तसंच राज्य आयुर्विज्ञान विद्यापीठाचे सिनेट सदस्य, कॉलेज ऑफ फिजिशियन्स अँड सर्जनचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेचे सदस्य डॉक्टर गिरीश मैंदरकर याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आपण हे जे परिषदेचे आता नवनिर्वाचित सदस्य झालेले आहात, तर ह्या परिषदेपुढे नेमकी आव्हानं आणि परिषदेची नेमकी उद्दिष्ट काय आहेत? कारण आपण असं म्हणतो की परिषद ही डॉक्टर आणि पेशंट किंवा सरकार आणि पेशंट यांच्यामधला एक महत्त्वाचा दुवा आहे. अनेक निर्णय ते घेत असतात या वैद्यकीय क्षेत्रातले, तर त्याच्यासमोरची नेमकी उद्दिष्ट काय आहेत आणि आव्हानं काय आहेत?
नमस्कार. आयुर्विज्ञान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर जर आपण कॅटेगरिकली या प्रश्नाला तीन मुद्द्यांमध्ये जर डिवाईड केलं, एक विद्यार्थ्यांचे प्रश्न, एक सध्या असलेले डॉक्टरांचे प्रश्न आणि पेशंट आणि समाजाचे प्रश्न, या तिन्ही गोष्टींकडे आपल्याला वेगवेगळ्या अँगलनी बघावं लागणार आहे.
हां. हं. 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 बघायला लागेल. हां.
विद्यार्थ्यांचे प्रश्न असे आहेत की विद्यार्थ्यांना सध्या जे वर्क आवर्स आहेत ते खूप जास्त आहेत, पेशंट लोड खूप आहे आणि त्याच्यामुळं त्यांचं जे ब्रेन ड्रेन जो होतोय तो कमी करण्यासाठी आणि त्यांची इफिशियन्सी वाढवण्यासाठी त्यांना हेल्पिंग हँड देणं गरजेचं आहे.
हं. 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 हं.
जर हे करत असताना जर आपण जर विद्यार्थ्यांचा विचार करत असतानाच जर आपण त्यांना वर्किंग हँड जर जास्त दिले तर ऑटोमॅटिकली पेशंट केअर जी आहे ते पेशंट केअर हे सुधारेल आणि जो रुग्णांच्या सेवेचा जो स्तर आहे तो पण उंचावेल.
हं. चांगली घेतली जाईल. हं. हं.
जे प्रॅक्टिसिंग डॉक्टर्स आहेत तसेच वैद्यकीय क्षेत्रातील जे शिक्षक वर्ग आहेत यांच्या प्रश्नाचा जर विचार केला तर सध्या वैद्यकीय क्षेत्रातील शिक्षक वर्ग हा कमी पडत चालला आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं वेळोवेळी त्यांची पदोन्नती आणि वेळोवेळी त्यांना जे काही सरकारकडनं जे सहकार्य पाहिजे ते मिळणं आपल्याला गरजेचं आहे, ज्यामुळं की शिक्षणाचा दर्जाही उंचावेल.
हं. हं. हं.
आता काही प्रश्न हे एकमेकामध्ये
मिळालेले आहेत.
मिळालेले आहेत, त्यामुळं आपल्याला या सगळ्यांचा समुचित विचार करणं गरजेचं आहे.
हं. सगळ्यांचाच विचार करायला हवा. म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये ज्या ज्या व्यक्ती इन्व्हॉल्व आहेत, एकटे रुग्ण नसतात तर डॉक्टरही असतात, त्यांना शिक्षण देणाऱ्या संस्थाही असतात, सरकारही असतं, तर या सगळ्यांचा दुवा साधला गेला पाहिजे आणि त्यासाठी परिषद काम करते आणि त्यांच्यासमोर ही सगळीच आव्हानं आहेत असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर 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 बरोबर.
आता तुम्ही जो एक मुद्दा काढलात की मनुष्यबळाची कमतरता आहे, म्हणजे डॉक्टर्सही कमी पडतायत, ग्रामीण भागात जाणाऱ्या डॉक्टरांचीही कमतरता वाटते आणि तुम्ही म्हणालात तसं शिकवणाऱ्यांची कमतरता आहे, तर ह्या मनुष्यबळासंदर्भात परिषदेच्या दृष्टीने काय उपाययोजना करता येऊ शकते?
आता या संदर्भात एक खूप चांगलं सध्या सरकारनी पाऊल उचललेलं आहे, ते म्हणजे वैद्यकीय शिक्षण क्षेत्रातील जे शिक्षक वर्ग आहे यांचं त्यांनी वयोमान जे आहे हे वाढवलेलं आहे.
हं.
पूर्वी जे 58 वर्ष होतं ते आता 64 वर्ष केलेलं आहे.
अच्छा.
हा उल्लेखनीय गोष्ट आहे सरकारकडनं केली गेलेली.
अच्छा. हो, हो, हो.
तर फक्त आता एकच असं आहे की जे पोस्ट ग्रॅज्युएशन सध्या 1:1 रेशो किंवा 1:2 रेशो हा जो ठेवला गेलेला आहे हा फक्त प्रोफेसर लेवलच्या माणसाचा ठेवला गेलेला आहे.
हं. हं. हं.
तर हा प्रोफेसर लेवलच्याच माणसापर्यंत न ठेवला जाता हा असोसिएट प्रोफेसर किंवा जे लेक्चरर्स ज्यांनी किंवा 7 वर्षाच्या वरपर्यंत काम केले आणि जे युनिव्हर्सिटी रिकग्नाइज टीचर्स आहेत, तर या लोकांना पण जर सरकारने हे ठरवलं की आपण 1:2 रेशो द्यायचा, तर ऑटोमॅटिकली ज्या पोस्ट ग्रॅज्युएट सीट्स आहेत त्या वाढतील आणि तिथं विद्यार्थ्यांची संख्या वाढेल, सरकारी यंत्रणेमध्ये मनुष्यबळ वाढेल आणि जो रुग्णांचा जो ट्रीटमेंटचा जो स्तर आहे तो स्तर पण उंचावेल.
हं. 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 हं, बरोबर आहे. आपण एक असं थोडंसं बघतो की डॉक्टरी पेशामध्ये म्हणजे इतर पेशात असतं तसंच की खाजगी आणि सरकारी. तर खाजगी ठिकाणी जर आपण काम केलं तर भरघोस पैसा मिळवू शकतो, खोऱ्याने पैसा ओढू शकतो असं एक डॉक्टरांना वाटत असतं आणि त्यामुळे बऱ्याच वेळा सरकारी यंत्रणेकडे जायला ते नाराज असतात. सरकारी रुग्णालयांमध्ये खूप चांगले डॉक्टर मिळत नाहीत असा गैरसमज असतो लोकांमध्ये. तर हे खरं आहे का? आणि सरकारी रुग्णालयांमध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या डॉक्टरांनी यावं यासाठी सुद्धा परिषद काही करू शकते का?
मॅडम, हे ॲक्च्युली चुकीची धारणा आहे.
हं.
उलट वैद्यकीय क्षेत्रातली जी सध्याची जी मंडळी आहे यांना शिक्षण देणं हे खूप आवडतं, कारण शिक्षण देत असताना तुम्हाला शिकवायचं म्हटल्यानंतर तुम्हाला स्वतः अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं ऑटोमॅटिकली तुमचं जे नॉलेज आहे हे वाढत जातं.
हं. हं. खूप शिकता पण येतं. हं, हं. बरोबर.
वैद्यकीय क्षेत्रातनं प्रायव्हेटमध्ये, गव्हर्नमेंटकडनं प्रायव्हेटकडे जायचा जो ओढा आहे हा ओढा हा कमी झाला आहे असं आम्ही म्हणू.
अच्छा.
फक्त एक झालं की पूर्वीच्या काळामध्ये जी ऑनररी सिस्टीम जी होती, हे ऑनररी सिस्टीममध्ये ज्या लोकांना येऊन शिकवायची इच्छा आहे ती इच्छा आता कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस नावाचा एक प्रकार सुरू केलेला आहे शासनाने आणि त्या याच्यातनं कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसमधनं ते लोक येऊन शिकवतात.
हं. हं. हो, हो. हं.
त्याच्यामुळं जे खाजगी सेवेकडे जाणारे जे डॉक्टर्स आहेत असं वाटतं तुम्हाला, ते खाजगी सेवेकडं हे खूप कमी लोक अट्रॅक्टेड आहेत, कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती आहेत आणि फुल टाईम पण बरेच लोक आहेत.
हं, हं. आणि सरकारी रुग्णालयात कॉन्ट्रॅक्टवर येतात ते. बरोबर.
आणि फक्त आत्ता मध्यंतरी काही कारणास्तव ज्या ह्या थांबलेल्या होत्या, म्हणजे सरकारी सेवेमध्ये जी भरती थांबलेली होती ही भरती परत सुरुवात झालेली आहे.
हं. पुन्हा सुरू झाले.
आता माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर शासकीय सेवेमध्ये परत भरती सुरू केलेली आहे. आपलं शासन हे खूप प्रो आहे, म्हणजे महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार ही प्रो आहे.
मोठ्या प्रमाणात. हं. हं, हं.
हे उद्दिष्ट गाठण्यासाठी म्हणून जे काही त्यांना जी मदत लागेल ती मदत आमच्याकडनं सुरू आहेच आणि ती करणार.
हं, हं. आपण एक म्हणतो की डॉक्टर आणि रुग्णाचं नातं कसं असावं, म्हणजे रुग्ण डॉक्टरांना देवासारखे पाहत असतात आणि ते खरोखरच जन्म देणारेही असतात आणि वाचवणारे सुद्धा असतात. पण कधी कधी असं आपण पाहतो की रुग्ण आणि डॉक्टरांमध्ये आजकाल आपण खूप वेळा असं वर्तमानपत्रात सुद्धा वाचतो की मोडतोड केली किंवा डॉक्टरांचे सर्व्हिसेस त्यांना आवडले नाहीत. ह्यांच्यामध्ये सामंजस्याचं वातावरण, कारण डॉक्टर सुद्धा एक माणूस आहे, रुग्ण सुद्धा एक माणूस आहे आणि डॉक्टर त्यांचं कामच करतायत, तर त्यांच्या दोघांमध्ये सामंजस्य आणि विश्वास निर्माण व्हावा यासाठी काही करता येईल का आपल्याला?
मी यासाठी म्हणजे ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे की बाबा डॉक्टर जो की तुम्हाला रात्री 2 वाजताही उठून बघतो, तो स्वतःची घरची कामं धामं सगळी सोडून तुम्हाला सेवा देतो, त्याला फक्त एक सेवा न समजता एक व्यवसाय समजून जे बघितलं चाललंय, तर याच्यासाठी आपल्याला जनजागरण करण्याची गरज आहे.
हं. हं.
आणि या जनजागरणासाठी मला असं वाटतं की बाबा जे तिथले लोकल, जे प्रत्येक ठिकाणचे जे लोकल लीडर्स आहेत किंवा जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, या लोकांनी थोडंसं पुढाकार घेऊन लोकांमध्ये जनजागरण करावं.
हं. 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 हं.
तसंच मी माझ्या जे डॉक्टर मित्र आहेत त्यांना मी एकच आवाहन करेन की बाबा जो कम्युनिकेशन गॅप जो राहतोय, ज्यामुळं की सहसा प्रॉब्लेम्स येतात, तर हा कम्युनिकेशन गॅप कमी करावा, भरून काढावा आणि त्यांच्याशी पेशंटशी बाकी आपण सेवा देताना ज्यावेळेस कमी करत नाही त्यावेळेस त्यांना ते समजावून सांगणं गरजेचं आहे किंवा एक्झॅक्टली काय आहे.
हं. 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 भरून काढला पाहिजे. हं. हं. एक्झॅक्टली. हो. हं. बरोबर आहे. सार्वजनिक, आपण मगाशी म्हटलं की सार्वजनिक रुग्णालयं जी आहेत तर त्या सेवा केंद्रांचा एक दर्जा सुधारावा, तिथे सुद्धा चांगल्या प्रतीची सेवा मिळावी किंवा सगळं अद्ययावत उपकरणं असावीत, सगळी स्वच्छताही जशी एक खाजगी रुग्णालयात असते तशी मिळावी, यासाठी त्या दर्जा सुधारण्यावर परिषदेतर्फे काही करता येऊ शकेल का?
परिषदेतर्फे मॅडम या याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाची गोष्ट ही आहे की स्वच्छतेबरोबर तिथं अवेलेबिलिटी ऑफ डॉक्टर्स हे पण महत्त्वाचं आहे.
हं.
तर सध्या महाराष्ट्र शासनाने जे धोरण स्वीकार केलेलं आहे किंवा प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलच्या हॉस्पिटलमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस सुरू करणं, ज्यामुळं की तिथं डॉक्टर्स अवेलेबल होतील आणि डॉक्टर अवेलेबल झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तिथली रुग्णसेवा सुधारेल.
हं. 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 हं.
हे झालं रुग्णाशी निगडीत. आणि स्वच्छतेच्या बाबतीत जर म्हटलं तर स्वच्छतेच्या बाबतीत पावलं जी उचलली चाललेली ते पावलं योग्य रीतीने उचलली चालली आहेत असं मला वाटतं.
हं. हं. बरं. या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा दुवा आपण म्हणतो साखळी, या सगळ्या साखळीमध्ये आरोग्य क्षेत्राच्या सरकार हा सुद्धा खूप महत्त्वाचा असतो, कारण सरकार कायदे करत असतं, सरकार नियम बनवत असतं आणि त्याच्यावरच आपल्याला सगळी यंत्रणा चालत असते. सरकारकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत आणि सरकारला परिषदेकडनं कसं सहकार्य अपेक्षित आहे सरकारकडून तुम्हाला?
सरकारला एवढीच विनंती आहे की बाबा डॉक्टरांच्याबद्दल जाचक कायदे काही बनवू नयेत.
हं.
सध्या जो ज्वलंत प्रश्न आहे हा PCPNDTचा आहे.
हं.
PCPNDTच्या सध्या काही नोंदी, छोट्या मोठ्या नोंदी कागदोपत्री ज्या त्रुटी राहत आहेत, या त्रुटीसाठी ज्या डॉक्टरांना वेठीस धरलं चाललंय आणि डॉक्टरांना त्रास होतोय हे कमी व्हावं आणि डॉक्टरांना एक समाजाचा घटक म्हणून आणि पॉझिटिव्हली विचार करून डॉक्टरांबद्दल म्हणजे मत व्हावं, प्रयत्न करणार.
हं. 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 मत व्हावं यासाठी तुम्ही प्रयत्न करणार. तुमची आत्ताच परिषदेच्या सदस्यपदी नेमणूक झालेली आहे आणि ती सुद्धा निवडणूक पद्धतीने होत असते आणि प्रत्येक राज्यामधनं एक सदस्य नेमला जातो.
एक सदस्य.
ही अतिशय मानाची पोस्ट तुम्हाला मिळाली आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि आता परिषदेवर तुम्ही आपल्या राज्याच्या वतीनं गेलेले आहात, त्यामुळे आपल्या इथल्या आरोग्य क्षेत्रातले सगळे अडचणी तुम्हाला माहिती आहेत, कारण तुम्ही पण स्वतः डॉक्टर आहात आणि इतकी वर्ष काम केलेलं आहे या क्षेत्रात. तर नक्कीच त्या दृष्टीने परिषदेमध्ये जाऊन तुम्ही चांगला विचार कराल आणि आरोग्य क्षेत्रामध्ये चांगल्या चांगल्या सुधारणा आणण्याचा प्रयत्न कराल अशी आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन, तुमचं परिषदेच्या सदस्यत्व पदावर तुमची नेमणूक झाली त्याबद्दल, आणि तुम्ही इथे आलात आणि आरोग्य क्षेत्राशी निगडीतच बऱ्याचशा प्रश्नांवर चर्चा केली त्याबद्दलही धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. 2 चाकी, 3 चाकी आणि 4 चाकी वाहन खरेदीमध्ये शासन कराच्या नावाखाली कोल्हापुरातील वाहन वितरक जादा पैसे घेऊन ग्राहकांची लूट करत आहेत. याच्या निषेधार्थ मनसेच्या वतीनं आज तिरडी मोर्चा काढण्यात आला. प्रादेशिक परिवहन अधिकारी वाहन वितरकांना पाठीशी घालत आहेत. भ्रष्टाचाराचे पुरावे सादर करूनही प्रादेशिक परिवहन विभागानं कारवाई केलेली नाही. याचा निषेध करत प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक तिरडीचं दहन आणि शंखध्वनीही यावेळी करण्यात आला. ग्राहकांची फसवणूक करून जादा घेतलेले पैसे परत द्यावेत, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. जिल्हा परिषदेच्या शाळाही उत्तम गुणवत्तेचे विद्यार्थी घडवू शकतात हे औरंगाबादमधल्या 6 जिल्हा परिषद शाळांनी सिद्ध केलंय. या शाळांना ISO प्रमाणपत्र मिळालंय आणि याचं श्रेय पूर्णपणे इथल्या शिक्षकांना जातंय.
आजी आजोबांनी माझ्या मी मुलगी म्हणून केला कंटाळा, जिथे होत नाही भेदभाव अशी आहे माझी शाळा.
ही आवडते मज मनापासून शाळा, हेच गीत आता जिल्हा परिषदेच्या शाळेतले विद्यार्थी गुणगुणत आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातल्या एकूण 6 शाळांना ISO प्रमाणपत्र मिळालं आहे. या वर्षात सांजखेडा, बेंबळावाडी, लांडगवाडी आणि आपतगाव या शाळा ISO प्रमाणित झाल्या आहेत. या सर्व शाळांमध्ये अभ्यासाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक उपक्रम राबवले जात आहेत.
ISO म्हणजे काय, तर 100% उपस्थिती, 100% मुलांची गुणवत्ता, मुलांमध्ये असलेल्या सुप्त गुणांचा विकास करणं. आता मात्र आम्हाला खरी घौडदौड आतापर्यंत जी केली किंबहुना त्याच्यापेक्षा अजून जास्त इथून पुढे आम्हाला करावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहणार आहोत.
जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या वाढावी याकडे लक्ष पुरवलं जात आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाअंतर्गत औरंगाबाद जिल्ह्यातल्या शाळा सोयी सुविधांनी अद्ययावत व्हाव्यात यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
या अंतर्गत तुर्तास औरंगाबाद तालुक्यातील 6 शाळा ISO नामांकन प्रमाणपत्र प्राप्त झालेले असून जवळपास औरंगाबाद जिल्ह्यामधल्या 128 जी केंद्र आहेत या 128 केंद्रांमधून प्रत्येक केंद्रातून किमान एक शाळा ISO करण्याचा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा मानस आहे. आणि खात्री आहे की माझे सर्व जे सहकारी अधिकारी आहेत आणि सहकारी मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद आहे यांच्या सहकार्याने केवळ या ISO नामांकनावरतीच न थांबता अधिकाधिक शाळांमधून गुणात्मक दर्जावाढ व्हावा यासाठी आमचा सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा प्रयत्न सध्या सुरू आहे.
ISO प्रमाणित शाळांमुळे आता शहरी विद्यार्थ्यांप्रमाणेच ग्रामीण भागातले विद्यार्थीही तितक्याच सक्षमपणे आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी नवनव्या वाटा चोखाळतील हे नक्की.
थोर शिक्षण सुधारक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज पुण्यतिथी आहे. राधाकृष्णन यांना दुसरे राष्ट्रपती होण्याचा मानही मिळाला होता. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा हा संक्षिप्त आढावा.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, थोर तत्वज्ञ, आद्य शिक्षण सुधारक. 5 सप्टेंबर 1988 साली आंध्रमधल्या तिरुपाणी गावात त्यांचा जन्म झाला. चेन्नईत उच्च माध्यमिक शिक्षण घेतलं. तत्वज्ञान विषय घेऊन राधाकृष्णन प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झाले. त्यानंतर तर्कशास्त्राचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम पाहिलं. देशात शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी ते झटले. आंध्र विद्यालयानं त्यांना डिलीट ही डॉक्टरेट प्रदान केली, तर इंग्लंडनं राधाकृष्णन यांना सर ही मानाची पदवी बहाल केली. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं महत्त्व जाणून भारतीय राज्यघटना समितीचे सभापती म्हणून त्यांची निवड करण्यात आली. दिल्ली विद्यापीठ तसंच बनारस हिंदू विश्वविद्यालयाचं कुलगुरुपदही त्यांनी सांभाळलं. 1962 साली डॉक्टर राधाकृष्णन राष्ट्रपती झाले. याआधी 1952 मध्ये त्यांनी उपराष्ट्रपती पदही भूषवलं होतं. शिक्षण क्षेत्रातल्या त्यांच्या अतुल्य कामगिरीमुळे 5 सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो.
पहिल्या भागाच्या घवघवीत यशानंतर मैं कुछ भी कर सकती हूँ या मालिकेच्या दुसऱ्या भागाचं प्रसारण दूरदर्शनवरून सुरू झालंय. महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणाऱ्या या मालिकेला मर्द अर्थात men against rape and discrimination या संस्थेचे संस्थापक आणि प्रसिद्ध अभिनेते फरहान अख्तर यांनी समर्थन जाहीर केलंय.
देश की आत्मा इसके काम में बसती।
या मालिकेत स्त्री शक्ती आणि जबाबदार पुरुषत्व यांचं चित्रण पाहायला मिळतं. यामुळे समाजव्यवस्था बदलायला ही मालिका प्रेरणा देते, अशा शब्दांमध्ये त्यांनी मालिकेचं कौतुक केलंय. ही मालिका प्रत्येक शनिवार आणि रविवारी संध्याकाळी 7 वाजता दूरदर्शनवरून प्रसारित होते. मुंबईत आज परळ इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. महापौर स्नेहल आंबेकर यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून यावेळी अभिवादन केलं. त्यानंतर आंबेडकर यांच्या दुर्मिळ छायाचित्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटनही झालं. दादरच्या कमला मेहता अंधशाळेचे विद्यार्थीही यावेळी उपस्थित होते. महानगर टेलिफोन निगमच्या SC ST OBC कर्मचारी असोसिएशनच्या वतीनं आज नवी मुंबई इथे शिवजयंती आणि आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त दिनेश वाघमारे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या निमित्तानं प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता आणि प्रबोधनकार ठाकरे लिखित देवळांचा धर्म आणि धर्माची देवळं या पुस्तकांच्या 500 प्रतींचं वाटपही करण्यात आलं.
विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा आगळावेगळा ठसा उमटवणाऱ्या मान्यवरांना दूरदर्शनच्या वतीनं दरवर्षी सह्याद्री नवरत्न पुरस्कारांनी गौरवण्यात येतं. यंदाच्या 14व्या सह्याद्री नवरत्न पुरस्कारांची घोषणा आज मुंबई दूरदर्शन केंद्रात आयोजित पत्रकार परिषदेत केंद्राचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांच्या वतीनं करण्यात आली. ज्येष्ठ कथा पटकथाकार ग. रा. कामत यांना जीवनरत्न पुरस्कार जाहीर झाला. याशिवाय ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यांना स्वररत्न, ज्येष्ठ पत्रकार सुरेश द्वादशीवार यांना रत्नदर्पण, नाट्यकर्मी जयंत सावरकर यांना नाट्यरत्न, जलतरणपटू वीरधवल खाडे यांना रत्न सौरभ, शिल्पकार BR Khedkar यांना कलारत्न, साहित्यिक डॉ सदानंद मोरे यांना साहित्यरत्न, ज्येष्ठ लेखिका डॉ तारा भवाळकर यांना रत्न शारदा, ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे यांना चित्ररत्न आणि उद्योजक बाबा कल्याणी यांना रत्न वैभव पुरस्कार जाहीर झालेत. सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. संगीत, नाट्य, चित्रपट, पत्रकारिता, शिक्षण, क्रीडा, उद्योग, समाजसेवा अशा विविध क्षेत्रांमध्ये अलौकिक कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दूरदर्शनच्या नवरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. यंदाचं हे पुरस्काराचं 14वं वर्ष असून यावर्षीच्या नवरत्न पुरस्कार निवड समितीची धुरा प्रशासकीय अधिकारी आणि माजी मुंबई महापालिका आयुक्त करुण श्रीवास्तव, निवृत्त न्यायाधीश CL Thul, ज्येष्ठ चित्रपट अभिनेत्री सुहास जोशी, ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर आणि ज्येष्ठ उद्योजक विजय कलंत्री यांनी सांभाळली होती. मुंबईतील रवींद्र नाट्य मंदिरात 23 एप्रिलला राज्यपाल सी विद्यासागर राव यांच्या हस्ते या सन्मानमूर्तींचा गौरव केला जाणार आहे. या परिषदेला सह्याद्री वाहिनीचे ब्रँड अँबेसेडर ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले, निवड समितीचे सदस्य CS Thul, Vijay Kalantri आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
Jury every year we take, जो कि जिसका कि किसी को पता भी नहीं रहता जो नेम्स होते हैं, पर यस जो पहले भी उन्होंने कहा वो सभी यूनानिमस होते हैं अपनी चॉइस में जितने भी लोग चूज़ किए। और सबसे अच्छी बात है जो लास्ट ईयर जूरी थी उसने एक अच्छा हमको सजेशन दिया कि एक जीवन रत्न दीजिए ना, लाइफ टाइम अचीवमेंट जब आप दे रहे हैं, और ऐसे लोगों को जिनको कि कुछ भी नहीं मिला हो। हर साल एक और अच्छा है कि इस अवार्ड की क्रेडिबिलिटी और बढ़ जाती है क्योंकि गवर्नर ऑफ महाराष्ट्र इसमें पार्टिसिपेट करते हैं।
तळकोकणात आज कणकवलीसह अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीट झाली. यामुळे या परिसरातला वीज पुरवठाही खंडित झाला. गारपीट आणि पावसामुळे मोठ्या प्रमाणात आंबा आणि काजू पिकांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. येत्या 36 तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34, किमान 26, नागपूर 37 आणि 20, पुणे 37 आणि 21, औरंगाबाद 36 आणि 21, नाशिक 38 आणि 20, कोल्हापूर 35 आणि 22, रत्नागिरी 33 आणि 22, सोलापूर 38 आणि 21 आणि अमरावती 37 आणि 21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 3 देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मायदेशाकडे प्रस्थान.
जम्मू काश्मीरमध्ये फुटीरतावादी नेता मसरत आलम भटला अटक, घटनेचे हिंसक पडसाद. सहकारी बँकांनी मध्यमवर्गीय नवउद्योजकांना कर्ज पुरवण्याची प्रक्रिया सुलभ करावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. सह्याद्री नवरत्न पुरस्कार जाहीर, ज्येष्ठ पटकथाकार ग. रा. कामत यांना जीवनरत्न पुरस्कार. आणि कणकवलीसह तळकोकणात वादळी वाऱ्यासह गारपीट, आंबा आणि काजू पिकांच्या नुकसानीची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.